मनीष नगर येथे श्रीमद भागवत सप्ताह उत्साहात सुरू. आळंदीचे ह.भ.प. संजय महाराज शिंदे यांच्या वाणीतून कथेचा वर्षाव. मनीष नगरमध्ये भागवत भक्तीचा जागर. आळंदीचे ह.भ.प. संजय महाराज शिंदे यांच्या वाणीतून कथाश्रवण. रेणुका महिला भजन मंडळातर्फे 5 डिसेंबर ते 12 डिसेंबर श्रीमद भागवत सप्ताह. काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाने सप्ताहाची होणार सांगता. नागपूर येथील मनीषनगर परिसरात सध्या भागवत भक्तीचा अनुपम सोहळा अनुभवायला मिळत आहे. रेणुका महिला भजन मंडळ, शिल्पा सोसायटी, मनीषनगर यांच्या वतीने शिव हनुमान मानवता मंदिर, महालक्ष्मी हाऊसिंग सोसायटी, मनीषनगर येथे श्रीमद भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या दिव्य आणि पवित्र अनुभवासाठी पंचक्रोशीतील सर्व भक्तभाविक मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आहेत आणि नित्यसेवा प्रदान करत आहेत. या श्रीमद भागवत कथेची सुरुवात 5 डिसेंबर 2025 रोजी झाली असून ती 12 डिसेंबर 2025 पर्यंत चालणार आहे. या 8 दिवसांच्या सप्ताहात दररोज विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रोज सकाळी 5:30 ते 6 या वेळेत काकडा होत असून दररोज दुपारी 2 ते 4 या वेळेत मुख्य भागवत कथेचे प्रवचन सुरू असते व रोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेत हरिपाठ होत आहे. या भागवत कथेचा उत्तम कथा आणि आनंददायी अनुभव श्रोत्यांना मिळावा यासाठी हरिभक्त परायण संजय महाराज शिंदे हे विशेषत्वाने आळंदी, पुणे येथून आले आहेत. त्यांच्या ओजस्वी वाणीतून भक्तिरसाचा वर्षाव होत असल्याने भाविक मोठ्या समाधानाने श्रवण करत आहेत. या भागवत सप्ताहाची सांगता 12 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. या दिवशी समारोपीय सोहळ्यात काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. यानंतर सर्व उपस्थित भक्तगणांना महाप्रसादाचे वाटप करून सप्ताहाची सांगता केली जाईल. तरी सर्व भाविकांनी या भागवत कथेचा, हरिपाठाचा आणि काल्याच्या कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी शिव हनुमान मानवता मंदिर, महालक्ष्मी सोसायटी येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रेणुका महिला भजन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
कारण मी जे बोलतो ते शास्त्राच्या आधारानं बोलतो,
रामकृष्ण हरी. माझं नाव प्रतिभा श्रीराम कडू.
ज्योतिष शास्त्राच्या आधारानं सुद्धा बोलतो.
मी या मंडळाचे अध्यक्ष आहे. माझ्या मंडळाचं नाव आहे रेणुका महिला भजन मंडळ.
कारण त्रिमूर्ती नगरमध्ये,
त्या भजन मंडळातर्फे आम्ही हा कार्यक्रम ठेवला आहे.
तुमच्या नागपूरमध्ये तसा ज्योतिषकार आणि शास्त्रकारांनी असा एक महात्मा तिथे राहतो, पुरोहित म्हणून
म्हणजे आम्ही सर्व महिला सर्व हा कार्यक्रम करून राहिलो. आजचा हा कार्यक्रम जो आहे भागवताचा, तो आम्हीच ठरवला आहे.
आहे ना, पाहिलं का तुम्ही नाव ऐकलं?
भागवतकार संजय शिंदे हे भागवत रोज चांगली कथा सांगतात आम्हाला.
त्रिमूर्ती नगरमध्ये राहतो. त्यांचं आडनाव पुरोहित आहे, पुरोहित फार मोठे ज्योतिष शास्त्र.
आम्ही कथा श्रवण करतो. असं आमच्या महिला त्यातर्फेच आम्ही हे कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्याबद्दल.
भुसाळ्याला
भागवत सप्ताहाचा कार्यक्रम मानवता मंदिर, महालक्ष्मी नगर, नागपूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे.
मला तो वेळ मिळाला, मी या विषयावर तुमच्याशी बोललो.
अरे मंगलाची आई ही पृथ्वी माता आहे.
रेणुकाताई भजन मंडळ यांच्यातर्फे हा कार्यक्रम आमच्या काकू कडू काकू यांच्या सौजन्याने मंडळाच्या सौजन्याने ह्या मंदिरामध्ये हा भागवताचा कार्यक्रम होत आहे.
ह्याच्यामध्ये सहनशीलता नावाचा गुण पृथ्वीचा आवाज प्रत्यक्ष भगवान परमात्मा आणि त्याचा वरदान म्हणजे मंगल.
प्रवचनकार आहे संजय रावजी शिंदे असे हरिभक्त पारायण महाराज आहे, त्यांच्या कार्य चालू आहे.
जीवनामध्ये मंगल करणार म्हणून त्याचं नाव मंगल ठेवलं हो पृथ्वी माते, नाहीतर अमंगल ठेवलं असतं ना.
सकाळी काकड आरती होत असते. 2 वाजता 2 ते 5 वाजेपर्यंत प्रवचन आणि नंतर मग हरिपाठाचा कार्यक्रम होत असतो दररोज.
आम्ही बदनाम करू जाऊ द्या, माझा विषय नाही.
हा कार्यक्रम दिनांक 5 ते 12 तारखेपर्यंत असा सुरळीत चालू राहील.
मला फक्त एवढंच सांगायचं, कलीला राहण्याकरता राजा परीक्षितीने चार ठिकाणं दिली.
मग नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.